हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा, savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आजपासून ना श्रावणातला पहिला सोमवार चालू झालेला आहे आणि मी इथे ना पहिल्या श्रावण सोमवारची पूजा करायला घेतलेली आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये ना सोमवारी एक पूजा करायची असते किंवा चार सोमवार किंवा पाच सोमवार असं येत असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये ना प्रत्येक सोमवारी एक मूठ धान्य अर्पण करायचं असतं, म्हणून मी ही प्रथा पण आहे बरं का. म्हणून मी इथे ना माझा सोमवार उपास पण आहे, माझा फक्त श्रावणी सोमवारचा उपास असतो. आणि इथे बघा पूजा करण्यासाठी साहित्य लागण्याला घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, भस्म आणि केळी, धूप, दीप, आरती आणि पाच फळं असेल तर घेऊ शकता, नसेल तर फक्त केळी असेल तरी पण चालणार. आणि नंतर ना जास्वंदाचे भरपूर सारी फुले आणि शिवलिंगाला प्रिय असणारी पांढरी फुले आणि झेंडूची फुले आणि शेवंती भरपूर सारे मी फुले वगैरे घेतलेली आहे. पंचामृत घेतलं, पाणी घेतलेलं आहे, खडी साखर घेतलेली आहे आणि आरती वगैरे लावून घेतलं आणि धोत्र्याचं फुल आणलेलं आहे. आणि फळ काय भेटलेलं नाही धोत्र्याचं आणि गोकर्ण पण भेटलेलं आहे. गोकर्ण खूप प्रिय आहे बरं का, पांढरी फुलं आणि गोकर्ण शिवलिंगाला खूप प्रिय असतं, म्हणून मी इथे ना पूजा करायला घेतलेली आहे. आणि इथली जागा ना स्वच्छ कोरडी वगैरे करून घेतली, स्वच्छ पुसून वगैरे. आणि सकाळी लवकर उठून स्नान करून ना मी या पूजेला तयारी करायला घेतलेली आहे. या श्रावण महिन्यामध्ये ना सोमवारी एक मोठं धान्य अर्पण करायचं आहे आणि त्याला ना आपण शिवामूठ पण म्हणतो. तर या दिवशी ना आपण वेगवेगळ्या धान्याची एक मूठ घेऊन शंकराच्या पिंडीवर वाहिली जाते. तर ती घरामध्ये पण वाहिली जाते किंवा मंदिरात पण वाहिली जाते, ती घ वाहिली जाते. त्यानंतर ना आपण सगळी पूजाची तयारी वगैरे करून घ्यायची. आणि कारण जास्त ना आपण पूजा करताना मध्ये मध्ये उठता येत नाही, म्हणून मग आपण पूर्ण सर्व साहित्य ना जे काही पूजेला साहित्य लागतं ना ते अगोदरच घेऊन बसायचं. आणि मी नैवेद्यासाठी खडीसाखर आणि केळी वगैरे घेतलेली आहे. तर श्रावण महिना ना भगवान शंकराला खूप प्रिय आहे. तर या महिन्यात आपल्या सर्वांची उपासना तपासना असते आणि खरंच या आपल्याकडे ना या श्रावण महिन्यामध्ये ना खूप महत्त्व आहे. तर श्रावण सोमवारी ना शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे. तर पहिल्या सोमवारी ना तांदळाची शिवामूठ आहे, तर दुसऱ्या सोमवारी तीळ आहे आणि तिसऱ्या सोमवारी मूग आहे आणि चौथ्या सोमवारी ना जवस वाहे वाहिले जाते. तर पाचवा सोमवार आला तर सातू व्हायला जातो. तर यंदा ना चार सोमवार आलेले आहेत आणि पहिला ना आज भावाचा उपवास पण आहे आणि उद्या नागपंचमी म्हटले की नाही आज ना भावाचा उपवास असतो. तर आज आलेला आहे, सोमवार पण आलेला आहे आणि आपला ह्या भावाचा उपवास पण आहे. आणि श्रावण महिन्यात ना असं एक तरी सण एका दिवशी येत असतो बरं का. तर उपवास आहे, उपवास पण आहे आणि सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून आपली छानशी इकडे मी आईने ना देवपूजा वगैरे करून घेतली आणि मी इकडे ना शिवामूठ वाह वाहायलासाठी ना मी इथे शिवलिंगाची पूजा करायला घेतलेली आहे. आणि अगोदर ना आपण चौरंग मांडून ठेवायचा आणि नंतर ना त्याच्यावरती ना पांढरं वस्त्र टाकून घ्यायचं आणि नंतर मी त्या छोटीशी एक रांगोळी काढलेली आहे आणि पूजामध्ये ना पांढरं वस्त्र अंथरलं तर ना वा अंथरलं जातं. तर छोटीशी का होईना आपण ह्याच्या खाली ना चौरंगाखाली आपण रांगोळी काढू काढू शकतो. तर पहिली मूठ शिवामूठ कशी अर्पण करायची, तर अगदी कोणाला काही येत नसेल तर ना त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले. तर अगदी पहिलंच काहीच त्यांनी याच्यामध्ये माहिती नसेल तर मी त्यांच्यासाठी खरोखरच हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ना खरंच खूप फायदेशीर ठरेल. तर मी इथे बघा पहिल्यांदा ना आपल्या गणपतीची आराधना करून घेतलेली आहे. आपण क कुठल्याही पूजेची पहिली स्थापना म्हणजे गणपतीची आपण पूजा करून घेतली आणि नंतर ना मी शिवलिंगाची पण अभिषेक करून घेतलेला आहे. पंचामृताने दूध, दही, तूप आणि मध वगैरे टाकून असं पंचामृताने पाच ह्याच्याने मी अभिषेक करून घेतलेला आहे. तर अगदी पहिलं प्रज्वलन करून घेतलं मी, दीप प्रज्वलन करून घ्यायचं. पूजेच्या पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलन करून घेतलं, फूल अक्षता व्हायच्या. तर काही जणांना महिनाभर पण उपवास करतात, तर काही जण फक्त चार सोमवार करतात. तुम्ही संकल्प काही मागायचा असेल तर तुम्ही मागू शकता आणि ते पण ना आज पहिल्या सोमवारीच मागू शकता. आणि बाप्पांना आसन द्यायचं, तर छानशी इकडे मी बाप्पांना आसन दिलेलं आहे. तर इथे मी ताटामध्ये belpatra ठेवलं आणि त्याच्यावरती ना शिवलिंग ठेवून दिलेलं आहे आणि अभिषेक घालून छानसं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं मंत्र म्हटलेलं आहे. आणि शिवलिंगावर ना कच्चं दूध आणि थंड दूध घातलं जातं, कारण ते शिवाला ना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. नंतर मी छानशी अशी पूजा वगैरे करून घेतलं आणि भस्म पण अर्पण करून घेतलं. भस्म म्हणजे काही भागामध्ये इबती पण म्हणतात त्या भस्माला. तर इथे मी बघा तांदूळ घेतलेला आहे, कारण कोरडं तांदूळ अजिबात व्हायला जात नाही आहे शिवलिंगाला. आणि या शिवलिंगाला ना अक्षता व्हायचं आणि गोकर्णाचं फूल पण व्हायचं, धोत्र्याचं फूल पण मी वाहिलेलं आहे. फळ काय मला धोत्र्याचं भेटलं नाही म्हणून मी फक्त ना फूल व्हायला तरी पण चालतं. आणि रुद्राक्षाची माळ पण अर्पण करायची आहे, पण माझ्याकडे रुद्राक्षाची माळ नव्हती म्हणून मी अर्पण केलेली नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. आणि चंदन पण लावून घेतलेलं आहे आणि शिवामूठ अर्पण करायचे आहे. आणि शिवामूठ अर्पण करताना तांदूळ धुवून अर्पण करायचं. शिवामूठ ना तीन वेळा अर्पण करायचं असतं, तर काही ठिकाणी ना एक वेळा पण अर्पण करतात. शिवामूठ करताना शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा ह्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. तीन वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर तुम्ही पाहू शकता मी इथे ना खाली ठेवली होती समई, ती मी नंतर चौरंगावरती ठेवून दिली आणि खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे. आणि धूप दीप आरती या मी साठी ना इकडे मी तयारी पण करून घेतली आणि नैवेद्यासाठी ना खडीसाखर ठेवलेला आहे आणि केळीचा पण नैवेद्य ठेवलेला आहे. आणि माझ्या हातून थोडंसं राहिलं होतं की आपली कापसाची वस्त्रमाळ होती ना ते राहिलं होतं, मी नंतर वाहून घेतलं शिवलिंगाला आणि गणपतीला सुद्धा. आणि गणपतीला मी इकडे ना आगाडा भेटला नाही आहे, फक्त दुर्वा भेटलेला आहे, दुर्वा आणि जास्वंद आणि छानसं असं गुलाबाचं फुल होतं तेही मी वाहून घेतलं. आणि शिवलिंगाची पण पूजा झाली आणि भरपूर फुलं होते तेही वाहून घेतलं. आणि पांढरी फुलं तरी आपल्याच बागेतले स्वस्तिकाची भरपूर फुले होती तेही वाहून घेतली, कारण तुम्हाला तर माहीतच आहे की शिवलिंगाला पांढरी फुले खूप प्रिय असतात. आणि इकडे मी ना समींना पण फुल वाहून घेतलं, अक्षता वाहून घेतलं. आणि समईच्या खाली नेहमी ना आपण तसं ठेवायचं नाही बरं का दिवा, त्याच्या खाली थोडंसं काय म्हणतात आपलं विड्याचं पान ठेवून त्याच्यावरती ना थोडीशी तांदळाची रास ठेवून आपण ना ते समई किंवा दिवा ठेवू शकतो. आणि मी शेवटी ना सगळ्या शेवटी मी रांगोळी काढते, कारण मन म्हणजे मी पूजा करताना इकडे तिकडे ते रांगोळी पसरली जाते, म्हणून मी ना सगळी पूजा झाल्यानंतर मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि धूप दीप आरती करून घेतली. आणि अगोदर ना आपण गणपतीची आरती म्हणायची आहे आणि नंतर ना आपली शंकराची आरती पण म्हणून घ्यायची आहे. आणि इकडे मी धूप दीप आरती ओवाळून घेतलं आणि छानसं वाटलं बरं का. सकाळ सकाळी अशी पूजा झाली ना आपल्याला खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि पहिला सोमवार आणि श्रावणी सोमवारमधला पहिला सोमवार आणि तेही होती तांदळाची शिवामूठ होती. मी छानशी अशी शिवामूठ ही वाहून घेतलेली आहे आणि खरंच खूप भारी वाटलं बरं का सकाळी असं पूजा झाल्यानंतर. आणि दिवशी आणि हे पूजा ना दुसऱ्या दिवशी उतरवायची असते आणि दुसऱ्या दिवशी उतरल्यानंतर ना त्याच्यामध्ये जे आपण तांदूळ शिवामूठ म्हणून वाहिली होती ना ती आपण पक्ष्यांनाही देऊ शकता किंवा गाईला पण देऊ शकता. आणि इथे बघा शौर्य आलेला आहे आरती करण्यासाठी, तो चेअर घेऊन बसला होता आणि छानशी पूजा झाली. आणि ते दुसऱ्या दिवशी आपण तांदूळ पक्ष्यांना दिलं ना तर खूप चांगलं, किंवा आपण इथे तिथे पाया टाकू टाकणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर हर हर महादेवा, ओम नमः शिवाय. तुम्हाला आजचा माझा ना पहिला श्रावणी सोमवारचा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.